vatpournima निमित्त वडाची पूजा करा आणि एक रोपटं लावून एक खड्डा पावसाच्या पाण्याकरिता मोकळा सोडा असं आवाहन डॉक्टर प्रशांत परांजपे यांनी केलं आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक ठिकाणी महिलांनी रोपांची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या निमित्ताने वटवृक्षाच्या पूजेनंतर सीता अशोक या महिलांच्या सर्व आजारांवरती उपयुक्त असलेल्या वृक्षांची लागवड ही एक रोप दोन खड्डे या संकल्पनेनुसार जालगाव येथे करण्यात आली आहे. अतिशय अनुकरणीय असा हा उपक्रम असून प्रत्येक महिलांनीच नव्हे तर प्रत्येक नागरिकांनी याचा अंगीकार करणं आवश्यक असल्याचं मत यावेळेस उपस्थित महिलांनी व्यक्त केलं आहे. एक रोप लावून दुसरा खड्डा हा पावसाच्या पाण्यासाठी मोकळा सोडला तर वृक्ष संवर्धन होतं आणि हरित आच्छादन वाढते, तसंच भूगर्भातील पाण्याची पातळी देखील वाढण्यास मदत होते. विना खर्च आणि थोडेसे कष्ट केल्यामुळे शरीराला व्यायाम अतिशय उत्तम होतो. जमिनीशी मातीशी संयोग झाल्यामुळे कॅल्शियमची कमतरता देखील दूर होते. असे अनेक फायदे मिळवण्यासाठी एक रोप दोन खड्डे ही संकल्पना अंगीकारणं आवश्यक असल्याचं आवाहन पर्यावरणप्रेमी प्रशांत परांजपे यांनी केलं आहे.